माझा विजय हा माडा लोकसभा मतदारसंघात गेलेला मतदारांचा आहे ज्यांनी माझी उमेदवारी माहिती त्यांनी उभं केलं होतं मला आणि शरदचंद्रजी पवार साहेब आहेत माजी मजिल साहेब त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेब राहुल गांधी साहेब यांच्या सगळ्या ना मांडणाऱ्या कार्यकर्त्यांचा हा विजय माडा धर्माळा

इंडियन नैशनल काम बैकवर्ड डीएसपी चार हजार सातशे तीस वोट्रेस भारतीय जनता पार्टी चार लाख निन्यानबे हजार चार सौ आठ वोट हाईवे प्रोफेसर डॉक्टर अर्चुन गेना दो हजार चार सौ पांच वोट खासदार येऊ दे चंद्रकांत लोंडे मार्गी लावायचे सहाशे अठरा असलेल्या नेत्याचं नाव चंद्रकांत आणि अठराशे असलेले पंच उमेदवार लोकांना मस्के अपक्ष उमेदवार चारशे चौवेचाळीस मतदारसंघातील फोकडे विजय कुमार भगवान लात काय होतं उत्तर मताधिका आपल्या माळशिराच्या आमदारांना काय सांगाल तीनशे सोलापूर लोकसभा तीनशे मतदारांच्या आभार मानले परमेश्वर पांडूर यांना आमच्याकडून एक पार्सल बोलते चुकून आली मला वाटलं नव्हतं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जनता एवढी मनावर ये दोन हजार आठशे छप्पन बॉस चांगल्याच अधिक पार्सल काय